Kaulapur रोडवरील माधवनगर येथे भरधाव वेगाने जाणाऱ्या दुचाकीची चारचाकीला धडक बसल्याने झालेल्या अपघातात दुचाकीवरील तिघे जखमी झाले. तसेच दोन्ही वाहनांचे 55,000 रुपयांचे नुकसान झाले. सदरचा अपघात हा रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास माधवनगर रस्त्यावरील हॉटेल प्रशांत समोर झाला. या प्रकरणी धनंजय दत्तात्रय कवडे, वय वर्ष 47, राहणार विटा यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या अपघातात अलंकार अंबादास गेजगे, वयवर्ष 19, सूरज युवराज हत्तेकाट 17, दोघे राहणार घाडगे हॉस्पिटल नजीक SANGLI आणि आदित्य संजय सातपुते, राहणार टिंबर एरिया SANGLI हे तिघे जखमी झाले. आणि याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी धनंजय कवडे हे भाळवणी येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत असून ते विटा येथे आपल्या कुटुंबियांसह राहतात. रविवारी दिनांक 13 एप्रिल रोजी सायंकाळी कवडे हे त्यांच्या कार क्रमांक MH 14 CK 2040मधून माधवनगर रस्त्यावरून विट्याकडे निघाले होते आणि यावेळी हॉटेल प्रशांतसमोर त्यांची कार आली असता दुचाकीवरील ट्रिपल सीट बसून तिघे युवक भरधाव वेगाने तिथून जात होते. त्यावेळी दुचाकीची चारचाकीस धडक बसली. यामध्ये दुचाकीवरील तिघे रस्त्यावर पडल्याने जखमी झाले. अपघातात दोन्ही वाहनांचे नुकसान झाले. अपघातानंतर जखमींना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी कवडे यांनी फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अपघात प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Kaulapur.